नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शिवसेनेच्या फुटीनंतर एकोपाठोपाठ एक धक्के सहन करत आलेले माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी आता स्वतःला धक्काप्रूफ झाल्याचे स्पष्ट केले आहे. पक्षातील बंडखोरी आणि नेतृत्वावरील सातत्यपूर्ण आव्हानामुळे ठाकरे गटासाठी कठीण काळ सुरू आहे. जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही तर लोकांना आश्चर्य वाटते, तसंच माझं झालं आहे. वारंवार धक्के बसल्यामुळे आता मी धक्काप्रूफ झालोय, असं ठाकरे यांनी सांगितलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी हा उल्लेख केला. यासोबतच कितीही धक्के दिले तरी मी मागे हटणार नाही, उलट योग्य वेळी एक मोठा धक्का देईन की समोरचा उठू शकणार नाही, अशा शब्दात त्यांनी विरोधकांना इशारा दिला. शिवसेनेच्या फुटीनंतर पक्षातील अनेक नेते आणि कार्यकर्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटात सामील सामील होत आहेत. तर अलीकडेच माजी आमदार राजन साळवी आणि शिवसैनिक जितेंद्र जनावळे यांनीही उद्धव ठाकरेंची साथ सोडली आहे. त्यामुळे पक्षातील गळती अद्याप थांबलेली नाही आहे. यासोबतच आगामी महापा महापालिका निवडणुकीसाठी एप्रिल किंवा मे महिन्यात निवडणुका लागण्याची शक्यता असल्याने उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना शाखानिहाय काम पूर्ण करण्याचा आणि तयारीला लागण्याचा सल्ला दिला आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गट खासदार श्रीकांत शिंदे यांनी प्रत्युत्तर देत जेव्हा कार्यकर्त्यांशी संवाद साधायचा होता तेव्हा वेळ दिला नाही, आता त्यांचा काही उपयोग नाही असा टोला लगावला. सततच्या पक्षफुटी आणि राजकीय धक्क्यामुळे उद्धव ठाकरे अडचणीत आले असले तरी त्यांनी स्वतःला तयार असल्याचे संकेत दिले आहेत. धक्क्यांना सामोरे जाण्याची तयारी झाली असून योग्य वेळी प्रत्युत्तर दिले जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.